नमस्कार मित्रांनो, लोकसभा निवडणूक दोन हजार चोवीस या निवडणुकीचे आता फक्त दोन टप्पे बाकी राहिलेले आहेत. एकूण पाच टप्पे पूर्ण झालेले आहेत आणि महाराष्ट्राबद्दल जर आपण बोललो तर महाराष्ट्रातील सगळ्या लोकसभा मतदारसंघांचं मतदान आता पूर्ण झालेलं आहे. या मतदानामध्ये कोण किती बाजी मारणार, कोणाच्या किती जागा येणार, अशा वेगवेगळ्या गोष्टी चर्चेला गेल्या. परंतु जसं जसं मतदान हळूहळू हळू पुढे होत गेलं, खूप गोष्टी बदलत गेल्या आणि या बदललेल्या गोष्टींचाच आढावा आपण घेणार आहोत या व्हिडिओच्या माध्यमातून. मी डॉक्टर महेश, आपण बघत आहात गोष्ट छोटी पण डोंगराएवढी. आणि जर आपण अजूनही आमचं हे चॅनल जर सबस्क्राईब केलेलं नसेल तर हे चॅनल सबस्क्राईब करा असेच नवनवीन व्हिडिओ बघण्यासाठी. आणि व्हिडिओ जर तुम्हाला आवडलं असतील तर लाईक आणि शेअर करायला नक्की विसरू नका. तर सुरू करूया मित्रांनो. थंबनेल बघून जर तुम्ही हा व्हिडिओ बघायला आलेला असाल तर खरंच तुमच्यासाठी खूप इंटरेस्टिंग गोष्ट या व्हिडिओच्या माध्यमातून आम्ही घेऊन येत आहोत. खरं तर दोन हजार बावीस मध्ये मोठा बॉम्ब फुटला आणि शिवसेना मधून एकनाथ शिंदे हे बाहेर पडले. पन्नास पेक्षा जास्त आमदार घेऊन एकनाथ शिंदे हे गुजरात मार्गे गुवाहाटीला गेले आणि गुवाहाटीवरून थेट वर्षा बंगल्यावरती पोहोचले, म्हणजेच मुख्यमंत्री बनले आपल्या राज्याचे. खरं तर सुरुवातीच्या काळामध्ये बरंचसं कन्फ्युजन होतं की यामध्ये यामागे उद्धव ठाकरेच आहेत का, उद्धव ठाकरेंना महाविकास आघाडीतून बाहेर पडण्यासाठी त्यांनी हे केलंय का, वगैरे वगैरे वगैरे. परंतु नंतर हळूहळू गोष्टी क्लिअर होत गेल्या आणि शिवसेनेच्या उभे दोन भाग करण्यात आले. एक शिवसेना एकनाथ शिंदे यांची तर एक शिवसेना उद्धव बाळासाहेब ठाकरे यांची. निवडणूक आयोगामध्ये केस गेली, केस कोर्टामध्ये गेली आणि कोर्टामधूनही भाजपाच्या मदतीने, खरं तर एकनाथ शिंदेच म्हणालेले होते की आमच्या पाठीमागे महाशक्ती उभी आहे म्हणून आपण भाजपाचं नाव घेतोय, तर भाजपाच्या मदतीने एकनाथ शिंदे यांना फक्त पक्ष मिळाला नाही तर पक्षाचं चिन्ह देखील मिळालं आणि अशा प्रकारे एकनाथ शिंदे यांची शिवसेना ही भाजपाच्या वळचणीला बांधल्या गेली. खरं तर एवढं झाल्यानंतरही भाजपाचं पोट भरलं नाही आणि म्हणून त्यांनी त्यानंतर सेम उभी फूट पाडली ती म्हणजे राष्ट्रवादीमध्ये. खरं तर यावेळीही कोणाचाच विश्वास बसत नव्हता, कारण याआधी अजित पवार यांनी पक्षातून बाहेर पडण्याचे अनेक प्रयत्न केले, परंतु प्रत्येक वेळेस शरद पवार यांनी त्यांना गप्प केलं. कधी कौटुंबिक बाबतीमध्ये इमोशनल करून, तर कधी राजकीय बाबतींमध्ये इमोशनल करून, तर कधी आर्थिक बाबतींमध्ये इमोशनल करून. परंतु यावेळी मात्र अजित पवार यांनी एकनाथ शिंदेकडून धडा घेतलेला होता आणि त्यांनी सुद्धा पक्षाला उभी फूट पाडली.
पुन्हा एकदा भाजपाच्या मदतीने पक्ष आणि पक्षाचं चिन्ह हे अजित पवारांना मिळालं आणि एकूणच आता अजित पवार देखील भाजपाच्या दावणीला बांधले गेले. आता या प्रकारे घडली महायुती, भारतीय जनता पार्टी, त्याच्यासोबत एकनाथ शिंदेंची शिवसेना आणि अजित पवारांची राष्ट्रवादी. आता या महायुतीच्या विरुद्ध होतं महाविकास आघाडी. कुठेतरी महाविकास आघाडी अडखळते की काय असं वाटायला लागलेलं होतं, कारण शरद पवार यांचं वय झालेलं आहे. काँग्रेस स्वतःच्या प्रॉब्लेममध्ये गुरफटलेली आहे आणि कित्येक मोठे नेते ईडीच्या नावाखाली भाजपवासी झालेले असल्यामुळे त्यांना काही त्यातून सुधरत नव्हतं. परंतु याच महाविकास आघाडीमध्ये उद्धव ठाकरे यांनी स्फुल्लिंग पेरलं आणि महाविकास आघाडीचा जोरदार प्रचार सुरू झाला. खरं तर महाविकास आघाडीने भाजपाचे मुद्दे किती चांगल्या पद्धतीने लोकांपर्यंत नेले हे तेवढं माहीत नाही, परंतु जनतेला मात्र महायुती काय करतीये हे चांगलंच कळत होतं. आणि एकूणच काय तर जनतेमध्ये जी नाराजी होती ती वाढत गेली आणि हळूहळू याचा परिणाम मतदानामध्ये दिसायला लागला. एकूणच काय तर महाराष्ट्रातली निवडणूक ही भाजपाला खूप जड गेली असं खाजगीमध्ये खुद्द भाजपाचे नेते आणि कार्यकर्ते बोलतात. आणि जर असं झालेलं असेल तर मग एकनाथ शिंदे आणि अजित पवार यांना घेऊन भाजपाला काय फायदा झाला? खरं तर ज्या एकनाथ शिंदे आणि अजित पवारांना लोकसभेमध्ये एक हाती महाराष्ट्रामध्ये फक्त महायुतीच्या जागा निवडून आणण्यासाठी घेतलं गेलेलं होतं आणि जर तिथेच त्यांचा फायदा जर नसेल तर हे दोघं काय कामाचे? जो भाजपा प्रॅक्टिकल बेसिसवरती काम करतो, जो भाजपा पक्ष प्रोफेशनल बेसिसवरती काम करतो, तो जे लोक आपल्याला मतदान मिळवून देऊ शकत नाही त्यांची किंमत करेल काय? जो भाजपा आपल्याच पक्षातील मोठमोठ्या नेत्यांना त्यांच्या वयोमानामुळे म्हणा किंवा त्यांच्या लोकप्रियतेमध्ये आलेल्या घटमुळे म्हणा किंवा इतर कारणांमुळे पक्षापासून दूर सारू शकतो, तो भाजपा कुठेतरी गद्दारी करून सोबत आलेल्या या लोकांना खरंच आपलंसं करेल का? तर एकूणच मित्रांनो, महाराष्ट्रामध्ये चार जून नंतर सत्ता समीकरणं बदलताना आपण बघणार आहोत. एकूणच चार जून नंतर शिंदे आणि पवारांचं काय होणार हे आपल्याला दिसणार आहे आणि एकूणच आता भाजपाचा स्टँड कसा असेल हे पण आपल्याला बघण्यासाठी मजेशीर ठरणार आहे. तर असेच नवनवीन व्हिडिओ बघण्यासाठी या चॅनलला सबस्क्राईब करा आणि व्हिडिओ आवडला असेल तर लाईक आणि शेअर करायला विसरू नका. धन्यवाद.